नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणूक पार पडल्यानंतर विधानसभा निवडणुकांचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली. महाराष्ट्र, झारखंड, हरियाणा आणि जम्मू काश्मीर या चार राज्यांमध्ये या वर्षाअखेर निवडणुका ज्या आहेत त्या होणार आहेत. जम्मू काश्मीर आणि हरियाणासाठीची मतदान प्रक्रिया जी आहे ती पार पडलेली आहे. भाजपा आणि काँग्रेसमध्ये काटोकी टक्कर पाहायला मिळाली, तर स्थानिक पक्ष जे आहेत ते देखील महत्त्वाचे ठरले. म्हणजे हरियाणामध्ये जे जी पी असेल किंवा मेहबूबा मुफ्तींचा पी डी पी पक्ष असेल जम्मू काश्मीरमध्ये, तर या स्थानिक पक्षांचं राजकारण देखील या निवडणुकांमध्ये महत्त्वाचं ठरल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. काल अखेर हरियाणातल्या नव्वद जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडली. जम्मू काश्मीरमध्ये तीन टप्प्यांमध्ये मतदान जे आहे ते पार पडलं. आठ ऑक्टोबर रोजी या जम्मू काश्मीर आणि हरियाणाच्या मतदानाची जी आहे ती मतमोजणी होणार आहे आणि कोणत्या पक्षाचं सरकार येणार हे आपल्याला आठ ऑक्टोबर रोजी ठ कळणार आहे. मात्र जर आपण पाहिलं तर काल पाच वाजता हरियाणामधल्या नव्वद जागांसाठीचं मतदान संपल्यानंतर साधारणतः सहा पन्नास ते सातच्या आसपास विविध संस्थांचे विविध एक्झिट पोल्स येण्यास सुरुवात झाली, ज्याच्यामध्ये टाइम्स नाव असेल, मॅट्रिक असेल किंवा मग ए बी पी असेल किंवा सी वोटरसारख्या महत्त्वाच्या अग्रगण्य संस्था ज्या राजकीय क्षेत्रामध्ये काम करतात अशा अनेक संस्थांचे एक्झिट पोल येण्यास जी आहे ती खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. आणि या एक्झिट पोलमध्ये जर आपण पाहिलं तर कुठेतरी भाजपा धोबीपछाड होताना आपल्याला पाहायला मिळतोय दोन्ही राज्यांमध्ये. हरियाणामध्ये जर आत्ता आपण पाहिलं तर हरियाणामध्ये नायब सिंग सैनी हे भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री आहेत. त्या अगोदर मनोहरलाल खट्टर हे त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते. मनोहरलाल खट्टर यांना लोकसभा निवडणुकीच्या अगोदर भाजपाने राजीनामा द्यायला लावला होता आणि नायब सिंग सैनी हे हरियाणाचे मुख्यमंत्री झाले होते. जम्मू काश्मीरमध्ये जर आपण पाहिलं तर कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर, अनुशेष पस्तीस ए हटवल्यानंतर पहिल्यांदा ही निवडणूक होताना आपल्याला पाहायला मिळते. दहा वर्षानंतर नंदनवनामध्ये या संपूर्ण निवडणुकीचा जो आहे तो आपल्याला एक माहोल पाहायला मिळतोय आणि त्यामुळं ही दोन्ही राज्य जी आहेत ती महत्त्वाची भाजपासाठी आहेत आणि महाराष्ट्रासाठी आहेत, कारण या निवडणुकांचे इम्पॅक्ट हे महाराष्ट्राच्या राजकारणावर होताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. महाराष्ट्राचं घोडे मैदानही अगदी जवळ आल्याचं पाहायला मिळतंय. याच अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत आणि कोणत्या संस्थांचे एक्झिट पोल्स काय सांगतात, भाजपाला कशा प्रकारे धक्का बसू शकतो आणि या निकालाचा महाराष्ट्राच्या राजकारणावर कसा परिणाम होणार आहे या सगळ्यावर आपण बोलणार आहोत. आणि माझ्यासोबत या चर्चेमध्ये माझा सहकारी राजरत्न जोंधळे आहे. राजरत्न, एक्झिट पोलकडे जाण्यापूर्वी म्हणजे संस्थांचे एक्झिट पोल तर आपण सांगूयातच, मात्र त्या अगोदर जर आपण बघितलं तर हरियाणा असेल किंवा जम्मू असेल, दोन्ही ठिकाणी भाजपाने ही निवडणूक प्रतिष्ठेची बनवली होती.
मात्र असं असताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असतील, राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा असतील, पंतप्रधान narendramodi असतील किंवा भाजपाचे सगळे शीर्षस्थ नेते असतील, हरियाणा आणि जम्मूमध्ये प्रत्यक्ष प्रचारात उतरूनही जे एक्झिट पोल्स येत आहेत त्याच्यामध्ये भाजपाची भाजपा कुठेतरी बॅकफूटवर पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतरही भाजपाला जम्मू आणि काश्मीरमध्ये किंवा निवडणुकीच्या तोंडावर पाच नवे जिल्हे स्थापन करूनही जम्मू काश्मीरमध्ये भाजपाला कुठेतरी धक्का बसताना पाहायला मिळतोय. प्रामुख्याने याची सुरुवातीला कारणं काय देता येतील?
संकेत, जर आपण पाहिलं तर ज्यावेळी हरियाणा आणि जम्मू काश्मीरची निवडणूक जाहीर झाली, या निवडणुकीमध्ये विशेषतः राहुल गांधी आणि पंतप्रधान narendramodi यांनी धुवाधार प्रचार केला होता. हरियाणामध्ये आपल्याला माहिती आहे, हरियाणामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. मनोहरलाल खट्टर जे आहेत हे याआधी मुख्यमंत्री होते, त्यांना राजीनामा द्यावा लागला आणि त्यांना भारतीय जनता पक्षाने लोकसभा निवडणुकीत उतरवलं आणि त्यानंतर आता ते देशामध्ये केंद्रीय मंत्री आहेत अर्थात.
आत्ता केंद्रीय मंत्री आहेत,
आणि त्याचबरोबर बघितलं ज्या प्रकारे तीनशे सत्तर कलम हटवल्याच्या नंतर जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेच्या निवडणुकाच पार पडलेल्या नव्हत्या. नुकतंच निवडणूक आयोगाने निवडणुका जाहीर केल्या आणि त्यामुळे कुठेतरी जम्मू काश्मीरमधले जे नागरिक होते त्यांच्यामध्ये कुठेतरी रोष होता की जम्मू काश्मीरला जे विशेष राज्याचा दर्जा देण्यात आलेला होता तो दर्जा काढून घेतल्यामुळे जम्मू काश्मीरमधील नागरिकांना नागरिकांच्या मनामध्ये कुठेतरी केंद्र सरकारकडून रोष होता. ज्या प्रकारे जम्मू काश्मीरचं विभाजन करून केंद्रशासित प्रदेश तयार करण्यात आलेले होते, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये तिथल्या मतदारांचा केंद्रातील सरकारवरती रोष होता. आणि ज्या प्रकारे राहुल गांधी यांनी प्रचार केला, त्या प्रचारामध्ये असं सांगण्यात आलं होतं की आम्ही जम्मू काश्मीरला परत एकदा स्वतंत्र राज्याचा दर्जा देऊ, असा जो प्रचार करण्यात आलेला होता. आणि त्याच अनुषंगाने जर आपण बघितलं तर जम्मू काश्मीर असेल किंवा अगदी हरियाणा असेल, दोन्ही ठिकाणी काँग्रेसची सत्ता येताना दिसते आणि खूप मोठी बाब आहे. ज्या प्रकारचे सध्या एक लोकसभा निवडणुकीमध्ये आपण बघितलं की भारतीय जनता पक्षाने सांगितलेलं होतं की अबकी बार चारसो पारचा नारा दिलेला होता, परंतु ज्यावेळी प्रत्यक्ष लोकसभा निवडणुकीचे निकाल आले आणि निकाल आल्याच्या नंतर भारतीय जनता पक्षाला बा narendramodi सरकारनं होता ते एन डी एचं सरकार स्थापन करावं लागलं, कारण भारतीय जनता पक्षाला अपेक्षित स्वबळावरती जी आहे ती सत्ता स्थापन करता आलेली नव्हती.
चारसो पार
आणि त्याच अनुषंगाने जर आपण पाहिलं तर narendramodi हे कुठेतरी आता एक एन डी एचं सरकार असल्यामुळे सावध पावलं उचलताना दिसत आहेत, मित्रपक्षांना एकत्रित घेऊन काम करताना दिसतात. आणि त्याच अनुषंगाने आता नुकत्याच जर आपण पाहिलं तर हरियाणा आणि महाराष्ट्राची निवडणूक मागच्या वेळी जी आली ती एकत्रच झालेली होती, आता आत्तापर्यंत सोबत होत होती.
आत्तापर्यंत सोबत होत आली आहे.
सव्वीस तारखेला महाराष्ट्र विधानसभेचा कार्यकाळही संपतोय, परंतु आत्ता ह्या निवडणुका ज्या झालेल्या आहेत संकेत, त्या हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुका ह्या एकत्रितपणे घेण्यात आलेल्या आहेत. आणि जे निवडणूक आयोगाकडून असं सांगण्यात आलेलं आहे की केंद्रीय यंत्रणावरती दबाव, केंद्रीय यंत्रणावरती जास्त अधिकचा ताण येतोय, त्यामुळे आम्ही ह्या निवडणुका वेगळ्या घेतोय असं सांगण्यात आलेलं होतं. आणि जर आत्ता काल मतदानाची प्रक्रिया पार पडलेली आहे आणि आता जे रिसर्च संस्था आहेत, एक्झिट पोल करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांकडून
राजरत्न, एक्झिट पोलकडे तर आपण येऊयातच. भाजपने असा काही प्रचार केला होता की जम कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर आपण कसे राष्ट्रवादी आहोत, आपण कसे राष्ट्रवादी विचारावर चालत आहोत असं भाजपने सांगितलं होतं. कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर सर्वार्थाने खऱ्या अर्थाने काश्मीरचा विकास होतोय, पायाभूत सोयीसुविधा येत आहेत, रोहतांग असेल, अटल ब्रिज जो आहे रो रोहतांगच्या पुलाला जे पूर्ण काम केलेलं आहे तिकडे दळणवळण मोठ्या प्रमाणावर होताना आपल्याला पाहायला मिळतंय. असं असताना जम्मूमध्ये भाजपला एक्केचाळीस टक्के मतं पाहायला मिळत आहेत, काश्मीरमध्ये मात्र भाजपला फटका बसताना पाहायला मिळतोय. हरियाणामध्ये तर जे एक्झिट पोलचे आकडे येत आहेत त्या एक्झिट पोलनुसार वन साईड तिथे काँग्रेसचं सरकार येताना आपल्याला पाहायला मिळतंय. काय सांगतायत राजरत्न एक्झिट पोलचे आकडे?
संकेत, आपण बघितलं की एखाद्या राज्याची अस्मिता एक प्रकारे तिथले काश्मीरी जम्मू काश्मीरचे नागरिक आहेत त्या राज्याला एक स्वतंत्र राज्याचा दर्जा होता, त्यामुळे कुठेतरी ज्या प्रकारे केंद्र सरकारने निर्णय घेतलेला होता तिथल्या नागरिकांना तो रुचलेला नाही आणि वारंवार जम्मू काश्मीरमधल्या नागरिकांकडून मागणी करण्यात येत होती की राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका घेण्यात याव्यात, परंतु केंद्र सरकारने जम्मू काश्मीरमध्ये जे आहे सुरक्षेचं कारण देत आता जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका घेण्यासाठी योग्य वेळ नाही असं कारण दिलेलं होतं. वारंवार पिटिशन ह्या सुप्रीम कोर्टामध्ये दाखल होत होत्या आणि त्यानंतर कुठेतरी न्यायालयाला यामध्ये हस्तक्षेप करावा लागला आणि जम्मू काश्मीरमध्ये निवडणूक घेण्यासाठी निवडणूक घेऊ शकता त्यासाठी आता काही अडचण नाही असं ज्यावेळी सांगण्यात आलं त्यानंतर निवडणूक आयोगाकडून जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका ह्या जाहीर करण्यात आल्या. परंतु यावेळी मतदारांनी जे आहे ज्या प्रकारे आपण बघतो की narendramodi नी सांगितलं की ज्यावेळी आम्ही जम्मू काश्मीरचं विभाजन केलेलं आहे त्यामुळे आम्हाला जम्मू काश्मीरमधल्या छोट्या छोट्या भागांवरती लक्ष देऊन आम्हाला तिथला विकास करायचा आहे असं केंद्र सरकारकडून सांगण्यात आलेलं होतं, परंतु ही बाब कुठेतरी तिथल्या नागरिकांना रुचलेली नाही आणि हाच रोष त्यांनी कुठेतरी एक्झिट पोलमधून, आता प्रत्यक्ष निकाल येणारच आहेत पण एक्झिट पोलमधून कुठेतरी जे सॅम्पल सर्वे करण्यात आलेले होते त्यामधून कुठेतरी हा रोष प्रतिबिंबित होताना दिसतोय. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेच्या संख्येत नव्वद जागा आहेत. जर तुम्हाला सत्तेमध्ये यायचं असेल तुम्हाला पंचेचाळीस अर्थात शेहेचाळीस जागा जिंकणं हे अत्यंत गरजेचं असतं. सी वोटर आणि इंडिया टुडेच्या सर्वेनुसार काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स जे की फारुख अब्दुल्ला यांची आहे, उमर अब्दुल्ला यांची जी कॉन्फरन्स आहे नॅशनल कॉन्फरन्स, त्यांच्या आणि काँग्रेसच्या अलायन्सला जवळपास चाळीस ते अठ्ठेचाळीस जागा मिळताना दिसतात, ते सिंगल हँडेड मेजॉरिटीमध्ये जाताना दिसत आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाला केवळ सत्तावीस ते बत्तीस जागांवरती समाधान मानावं लागतंय. तर पीडीपी अर्थात मेहबूबा मुफ्ती यांचा पीडीएफ जो पक्ष आहे, पीडीपी जो पक्ष आहे त्याला सहा ते बारा जागांवरती समाधान मिळावं मिळताना दिसतंय.
मेहबूबा मुफ्ती.
तर इतर इतर जे आहेत त्यांना सहा ते अकरा जागा मिळत आहेत असं जे आहे इंडिया टुडे आणि सी वोटरच्या सर्वेनुसार दिसते. ॲक्सिस आणि माय इंडिया यांच्या सर्वेनुसार जर बघितलं तर काँग्रेस आणि एन सी यांना अर्थात पस्तीस ते पंचेचाळीस जागा मिळताना दिसत आहेत. जवळपास बघितलं तर संकेत ते मेजॉरिटीपर्यंत पोहोचताना दिसत आहेत. तर दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष चोवीसशे चौतीस जागा मिळताना भारतीय जनता पक्षाला दिसतात. अर्थात पी डी पी जो आहे पी डी पीला जो आहे तर चार ते सहा जागांवरती समाधान मिळताना दिसते. तर इतर जे आहेत इतर जे आहेत या ठिकाणी ॲक्सिस आणि माय इंडिया यांच्या एक्झिट पोलनुसार त्यांना आठ ते तेवीस जागा मिळताना दिसत आहेत. ही मोठी बाब आहे संकेत. टाइम्स now आणि नव भारत यांनी जो सर्वे केलेला आहे त्या सर्वेनुसार जर आपण पाहिलं तर काँग्रेस आणि एन सीला सेहेचाळीस ते पन्नास जागा मिळताना दिसत आहेत, तर भारतीय जनता पक्षाला सव्वीस ते बत्तीस जागा मिळताना दिसत आहेत. तर पी डी पी आणि इतर यांच्या यांना जे जागा मिळतात या ठिकाणी दाखवण्यात आलेलं नाही. तर पीपल्स पल्स जे आहे त्यानुसार जर बघितलं तर काँग्रेस आणि एन सीला सेहेचाळीस ते पन्नास जागा मिळताना दिसत आहेत, भारतीय जनता पक्षाला तेवीस ते सत्तावीस जागा मिळताना दिसत आहेत, पी डी पीला सात ते अकरा जागा मिळता दिसत आहेत, तर इतर जे आहेत त्यांना चार ते सहा जागा मिळताना दिसत आहेत. तर आपण ही जम्मू काश्मीरमधली जी परिस्थिती आहे, एक्झिट पोलची जी परिस्थिती आहे संकेत, त्यानुसार जर बघितलं तर या सर्वच एक्झिट पोलनुसार जर पाहिलं तर काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स हे जम्मू काश्मीरमध्ये सत्ता स्थापन करताना दिसते. तर भारतीय जनता पक्षाचं जर एक ॲव्हरेज काढला तर मॅक्सिमम चौतीस जागांपर्यंत भारतीय जनता पक्ष हा मिळू शकतो असं एकंदरीत यामध्ये दिसतंय. त्यामुळे सिंगल हँडेड जर आपण पाहिलं तर जम्मू काश्मीरमध्ये भारतीय जनता पक्ष आणि नॅशनल कॉन्फरन्स यांची सत्ता येऊ शकते.
काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स
अर्थात काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स यांची सत्ता येऊ शकते.
म्हणजे राजरत्न, एकंदरीत जर आपण जम्मूबद्दल बोललो तर आता हे एक्झिट पोलचे आकडे जे आहेत ते कुठेतरी त्रिशंकू आपल्याला दिसताना पाहायला मिळत आहेत. आता अर्थात प्रत्यक्षात निकाल जो आहे तो आठ ऑक्टोबरला लागणारच आहे. झालं, हे झालं जम्मू काश्मीरचं. हरियाणामध्ये जर आपण बघितलं तर तिथे नायब सिंग सैनी असतील, मनोहरलाल खट्टर असतील, अनेक दिग्गजांची टीम हरियाणामध्ये उतरताना आपल्याला पाहायला मिळाली होती. पंतप्रधान narendramodi, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, नायब सिंग सैनी, नितीन गडकरी अशा अनेक दिग्गज निवडणुकीच्या प्रचारामध्ये होते. मात्र तरीही तिथे एक्झिट पोलनुसार सिंगल हँडेड काँग्रेस येताना पाहायला मिळत आहे.
अर्थात संकेत, ज्या प्रकारे हरियाणामध्ये बघितलं तर लोकसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री बदल झालेला आपल्याला पाहायला मिळाला. त्यावेळीचे तत्कालीन मुख्यमंत्री असणारे मनोहरलाल खट्टर यांना थेट लोकसभेच्या रिंगणात उतरवण्यात आला आणि त्यानंतर त्यांना त्यांची केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागलेली आहे. परंतु ज्यावेळी विधानसभेच्या निवडणुका झाल्या कुठंतरी तिथं मतदारांचा रोष कुठंतरी भारतीय जनता पक्षाबद्दल जो आहे तो कुठेतरी एक्झिट पोलच्या माध्यमातून दिसतोय. एक्झिट पोल जे हरियाणामधले जे एक्झिट पोल हरियाणामध्ये सुद्धा अर्थात विधानसभेच्या नव्वद जागा आहेत, जर तुम्हाला मेजॉरिटीमध्ये यायचं असेल तर तुम्हाला सेहेचाळीस जागा जिंकणं, पंचेचाळीस प्लस एक सेहेचाळीस जागा जिंकणं हे गरजेचं आहे. इंडिया टुडे आणि सी वोटरच्या सर्वेनुसार हरियाणामध्ये काँग्रेसचे एक हत्ती पन्नास ते अठ्ठावन्न जागा मिळताना दिसत आहेत. संकेत, काँग्रेस पक्ष हा एक हत्ती सत्तेवरती येताना दिसतोय. हरियाणामध्ये हा मोठा बदल दिसतोय. भारतीय जनता पक्ष जो की आत्ताचा सत्ताधारी पक्ष आहे त्या सत्ताधारी पक्षाला वीस ते अठ्ठावीस जागांवरती समाधान मानावं लागतं. तर जे जे पी जो पक्ष आहे त्याला केवळ शून्य ते दोन जागा या रेंजमध्ये त्यांना जागा मिळू शकतात. तर इतर जे आहेत त्यामध्ये अपक्ष सुद्धा असतील, त्यांना दहा ते चौदा जागांवरती समाधान मानावं लागतंय. ॲक्सिस माय आणि इंडिया यानुसार जर बघितलं तर यांच्या सर्वेनुसार जर आहे ते काँग्रेसला त्रेपन्न ते पासष्ट जागा मिळताना दिसत आहेत. यामध्ये काँग्रेसच्या जे जागा ज्या अधिक जागा मिळताना दिसत आहेत, ज्या प्रकारे इंडिया टुडेच्या सर्वेमध्ये दाखवण्यात आलं होतं की पन्नास ते अठ्ठावन्न, पण या ठिकाणी त्रेपन्न ते पासष्ट जागांची रेंज सांगण्यात आलेली आहे. भाजपाला माय माय ॲक्सिस माय आणि इंडिया यानुसार जर पाहिलं तर अठरा ते वीस जागांवरती समाधान मानावं लागतं. जे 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 पी शून्य भोपाळी फोडता येणार नाही असं या सर्वेनुसार सांगण्यात आलेलं आहे. तर इतरांना तीन ते आठ जागांवरती समाधान मानावं लागतं. टाइम्स नाव आणि नव भारत यांच्या सर्वेनुसार पाहिलं तर काँग्रेस पक्षाला पंचावन्न जागा, काँग्रेस पक्ष पंचावन्न जागांवरती विजयी होईल असं सांगण्यात येतंय. भारतीय जनता पक्षाला सव्वीस जागांवरती केवळ विजय मिळवता येईल असं सांगण्यात येतंय. तर जे जे पी जो पक्ष आहे त्याला केवळ एक जागांवरती समाधान मानावं लागणार आहे. तर इतर इतर जे आहे त्यामध्ये अपक्ष सुद्धा इन्क्लूड आहेत, त्यांना आठ जागा मिळतील असं सांगण्यात आलेलं आहे. पीपल्स पल्स यांच्यानुसार जर पाहिलं तर एकोणपन्नास ते एकसष्ट जागांवरती हरियाणामध्ये काँग्रेस येईल असं सांगण्यात आलंय. तर भारतीय जनता पक्षाला वीस ते बत्तीस जागांवरती समाधान मानावं लागतंय असं सांगण्यात येते. संकेत, आपण जर या चारही एक्झिट पोल जर पाहिले हरियाणामध्ये, या चारही एक्झिट पोलनुसार काँग्रेस पक्ष एक हाती हरियाणामध्ये सत्ता सत्तेमध्ये येताना दिसतोय आणि कुठंतरी हरियाणामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार जाणार आणि पुन्हा काँग्रेसचं सरकार येणार अशी चिन्ह जी आहेत ती हरियाणामध्ये दिसत आहेत. ज्या पद्धतीनं पक्ष मुख्यमंत्री बदल झालेला होता तो मुख्यमंत्री बदल झालेलाही कुठंतरी मतदारांनी कुठेतरी भारतीय जनता पक्षाला नाकारल्याचं कुठेतरी एक्झिट पोलमधून दिसतंय. आणि हा जो आहे तर पंतप्रधान narendramodi मोदी असतील, अमित शहा यांनी ज्या प्रकारचा वादळी झंझावाती प्रचार हरियाणामध्ये केलेला होता तरी सुद्धा तिथल्या मतदारांनी कुठेतरी आत्ताच्या सरकारला नाकारल्याचं एकंदरीत दिसून येतंय.
राजरत्न, म्हणजे आपण जर बघितलं तर राष्ट्रीय राजकारणामध्ये दमदार कमबॅक काँग्रेसने केलं. पंचावन्नवरनं नव्याण्णव जागा काँग्रेसच्या वाढल्या. महाराष्ट्रामध्येही जिथं एक खासदार बाळू धानोरकरांच्या रूपाने दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये होतं, तिथे आज काँग्रेसचे तेरा आणि विशाल पाटील अपक्षांच्या पाठिंब्यामुळं चौदा अशी खासदारांची संख्या देशाच्या संसदेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. काँग्रेस पक्षाला सर्वार्थानं अच्छे दिन आल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्र असेल, संसद असेल किंवा आता हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निकालामध्ये. राजरत्न, आता अगदी जाता जाता हरियाणा आणि महाराष्ट्र यांचं राजकीयदृष्ट्या महत्त्वाचं नातं राहिल्याचं पाहायला मिळतं, कारण प्रत्येक वेळी या निवडणुका सोबत झाल्या. मात्र यावर्षी सणसमारंभ असेल, महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी सदृश जी काही परिस्थिती निर्माण झाली होती, या सगळ्यामुळे आपण निवडणूक पुढे ढकलतोय असं, किंवा निवडणूक विहित वेळेतच मात्र हर या निवडणुका झाल्यानंतर होईल असं केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं सांगण्यात आलं होतं. राजीव कुमार यांनी ज्यावेळी ती विज्ञान भवन नवी दिल्ली या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली होती, त्याच्यामधलं त्यांचं स्टेटमेंट असं होतं की सणसमारंभ आणि अतिवृष्टी सदृश ज्या काही महाराष्ट्रामध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे याच्यामुळे ही निवडणूक उशिरा होईल, मात्र ही निवडणूक वेळेतच होताना आपल्याला पाहायला मिळेल.
हरियाणामध्ये जर काँग्रेस सिंगल हँडेड आलं एक्झिट पोलनुसार किंवा जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस यांच्या आघाडीनं जर सत्ता मिळवली तर अर्थातच काँग्रेसचा आत्मविश्वास जो आहे तो महाराष्ट्राच्या निवडणुकीला सामोरा जाताना निश्चितच बळावणार आहे. महाराष्ट्रामध्ये आत्ता जर आपण पाहिलं तर रमेश चेन्नीथलांपासून ते अगदी नाना पटोले, बाळासाहेब थोरातांपर्यंत राहुल गांधींचे इतक्यात दोन महाराष्ट्र दौरे झाले. एक पलूस कडेगावला स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणासाठी आणि काल कसबा बावडा जे कोल्हापूरमध्ये आहे त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या लोकार्पण कार्यक्रमासाठी राहुल गांधी येऊन गेले. संविधान संमेलन, जो संविधान बदलाचा नॅरेटिव्ह विरोधी पक्षांनी लोकसभा निवडणुकीमध्ये हँडल केला होता, तर संविधान संमेलन जे आहे ते काल कोल्हापूरमध्ये पार पडलं राहुल गांधींच्या उपस्थितीमध्ये. महाराष्ट्रावर काँग्रेस लक्ष देताना पाहायला मिळतंय, काँग्रेस हायकमांड लक्ष देताना पाहायला मिळतंय. या निवडणुकांमध्ये जर हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये एक्झिट पोलनुसार काँग्रेसचं सरकार आलं तर महाराष्ट्राच्या राजकारणावर त्याचे नक्कीच परिणाम होणार आहेत.
नक्कीच नक्कीच.
आणि या दोन्ही महत्त्वाच्या राज्यांमध्ये फटका बसल्यानंतर, दुधाने तोंड पोळल्यानंतर आपण ताकही फुंकून पितो अशी मराठीमध्ये म्हण आहे, त्यामुळं भाजपा देखील तिकडे आपल्याला तयारी करताना पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणावर याचा कसा परिणाम होईल?
संकेत, आपण पाहिलं तर ज्या प्रकारे दोन हजार चौदाच्या निवडणुका आपण लोकसभेच्या बघितल्या त्यावेळेस narendramodi यांची हवा होती असं सांगण्यात आलेलं होतं. narendramodi यांचा करिश्मा दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला. त्यानंतर काँग्रेसची जी पिछेहाट झालेली होती, आपण पाहिलं तर काँग्रेसला असं म्हटलं जायचं की एका बसमध्ये बसतील एवढे काँग्रेसचा काँग्रेसकडे खासदार आहेत, अशी टीका सुद्धा भारतीय जनता पक्षाकडून विरोधी पक्षांकडून काँग्रेसवरती करण्यात आली. जेमतेम चौवेचाळीस खासदार काँग्रेसकडे विरोधी पक्षनेते पद सुद्धा संसदेमध्ये लोकसभेमध्ये मिळालं नव्हतं संकेत. त्यानंतर दोन हजार एकोणवीसची निवडणूक आपण पाहिली. दोन हजार एकोणीसच्या आधी महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये विचार केला लोकसभा निवडणुकीमध्ये तर दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला केवळ दोन जागा मिळाल्या होत्या, एक नांदेड आणि एक हिंगोली, अर्थात अशोक चव्हाण आणि राजीव सातव यांना जागा मिळाली.
दोन खासदार.
त्यानंतर दोन हजार एकोणवीसच्या विधान लोकसभा निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर केवळ एक जागा मिळाली होती, ती चंद्रपूरमध्ये बाळू धानोरकर, अर्थात बाळू धानोरकर यांचं निधन झालं, त्यानंतर तिथे पोटनिवडणूक झालीच नाही. परंतु त्यानंतर दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या ज्या निवडणुका आल्या त्या निवडणुकीच्या आधी जर आपण पाहिलं, ज्या प्रकारे राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून जो दौरा केला, संपूर्ण भारताचा जो दौरा केला, त्याचा कुठेतरी इम्पॅक्ट हा मतदारांवरती झाल्याचं दिसून आलं. ज्या प्रकारे आधी राहुल गांधी यांना पप्पू पप्पू म्हणून त्यांना ज्या प्रकारची टीका करण्यात आली आणि ज्यावेळेस राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून कुठेतरी तरुणाईला साथ घातल्याचं पाहायला मिळालं, शेतकऱ्यांना जाऊन भेटल्याचं मिळालं, कष्टकऱ्यांना जाऊन या यात्रेच्या माध्यमातून भेटताना पाहायला मिळालं आणि त्याचा कुठेतरी मतदारांवरती पॉझिटिव्ह इम्पॅक्ट झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. आणि दोन हजार चोवीसच्या लोक लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष हा नव्याण्णव जागा काँग्रेस पक्षाला मिळालेल्या आहेत. आणि दुसरी बाब म्हणजे कुठेतरी ज्या भारतीय जनता पक्षाकडं भाजपाचं सरकार होतं ते अर्थात एनडीएचं सरकार झालेलं आहे, त्यामुळे कुठेतरी काँग्रेसचा असेल विरोधी पक्षांचा आत्मविश्वास वाढल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि अर्थात ज्या काँग्रेस पक्षाच्या लोकसभा निवडणुकीत दोन हजार एकोणवीस मध्ये एक जागा होती त्या काँग्रेस पक्षाच्या तेरा जागा झालेल्या आहेत आणि त्यामुळे हा तर महाराष्ट्रामध्ये त्यांना आत्मविश्वास मिळालेलाच आहे. दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर काँग्रेस पक्षासोबत असणारे जे पक्ष आहेत, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, या दोन्ही पक्ष हे फुटलेले आहेत आणि त्याचा कुठेतरी रोष मतदारांमध्ये त्याचा रोष होता. आणि ज्या पद्धतीने sharadpawar यांनी या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या प्रचाराची आखणी केलेली होती, उद्धव ठाकरे यांनी ज्या प्रकारचा प्रचार केलेला होता पक्ष फुटल्याच्या नंतर तो सुद्धा कुठेतरी मतदारांना ही बाब, जो पक्ष फुटलेली आहे ती बाब मतदारांना आवडलेली नव्हती आणि त्यामुळे महाविकास आघाडीला मतदारांनी महाराष्ट्रामध्ये भरभरून मतदान केलेलं होतं आणि त्यामुळे अठ्ठेचाळीस पैकी तीस जागांवरती त्यांना विजय मिळवता आलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाला केवळ सतरा जागा मिळाल्या. अर्थात सॉरी, भारतीय जनता पक्ष म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणूयात की महायुतीला केवळ सतरा जागा मिळालेल्या आहेत आणि एक अपक्ष जागा जी मिळालेली आहे विशाल पाटील यांच्या रूपानं, अर्थात ते काँग्रेसचे सहयोगी खासदारच आहेत, त्यामुळे महाविकास आघाडीकडे एकतीस जागा झालेल्या आहेत.
महायुतीला.
आणि हा जो आत्मविश्वास वाढलेला आहे लोकसभा निवडणुकीच्या नंतर, त्याचंच कुठेतरी प्रतिबिंबित जे आहे जम्मू काश्मीर आणि हरियाणा विधानसभा निवडणुकीमध्ये दिसल्याचं पाहायला मिळतं. एक्झिट पोलचे जर आकडेवारी आकडेवारी जर ही खरी ठरली तर त्यामुळे कुठेतरी तिथं जर काँग्रेस पक्षाची सत्ता हरियाणामध्ये आली आणि नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसची जी सत्ता जम्मू काश्मीरमध्ये आली ती खूप मोठी भारतीय जनता पक्षाला आणि विरोधी पक्षाला चपराक असेल आणि त्यामुळे कुठेतरी सत्ताधारी अर्थात काँग्रेस आणि काँग्रेसचे मित्रपक्ष असणारी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आहे, त्यांना कुठेतरी आत्मविश्वास त्यांचा द्विगुणित होईल. त्यामुळे कुठेतरी त्यांना वारंवार रेफरन्स देता येतील की जरी केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार असेल, एनडीएचं जरी सरकार असेल तर त्यांना जनतेने हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये धूळ चारलेली आहे. ज्या प्रकारे लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाकडून असं सांगितलं जात होतं की संविधान बदलाचा खोटा नेरेटिव्ह सेट करण्यात आलेला आहे, दलित आणि मुस्लिम मतदारांना मतदारांच्या मनामध्ये कुठेतरी भीती घालण्यात आलेली होती आणि त्यामुळे संविधान बदलाच्या नेरेटिव्हमुळे भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये पराभव पत्करावा लागला किंवा देशामध्ये त्यांना कमी जागा मिळाल्या असं सांगण्यात येत होतं. परंतु ज्या पद्धतीनं आता तरी आपण पाहतोय की हरियाणाची निवडणूक असेल किंवा जम्मू काश्मीरची निवडणूक असेल तिथं तरी तुम्ही संविधान बदलाचा नेरेटिव्ह सेट करू शकत नाही, त्यामुळे तिथं जो बदल झाला तर ज्या प्रकारे बदल हा आपण सकारात्मकदृष्ट्या हा बदल सुद्धा आहे नागरिकांनी पाहिलेला आहे आणि त्यामुळे आगामी महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये जर तिथं त्या प्रकारचे एक्झिट पोलनुसार जर सरकार स्थापन झालं तर त्याचा निश्चितपणे इम्पॅक्ट जो आहे तो महाराष्ट्राच्या राजकारणात पडू शकतो. ज्या शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्याच्या नंतर आता ज्यांच्या ज्या प्रकारे म्हणजे दहापैकी आठ जागा लोकसभेमध्ये निवडून आल्या आणि पक्ष फुटीच्या नंतर शरद पवारांच्या पक्षामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होत असेल तर कुठेतरी हे बदलाचे संकेत सुद्धा म्हणावे लागतील संकेत. आणि त्यामुळे ह्या निवडणुकीचा निश्चितपणे महाराष्ट्राच्या राजकारणावरती महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये निश्चितच परिणाम झाल्याचं दिसून येईल.
नक्कीच, त्यामुळे जर आपण पाहिलं तर हरियाणा आणि जम्मू काश्मीरची निवडणूक ही सर्वार्थानं महाराष्ट्र विधानसभेची लिटमस टेस्ट होती असं म्हटलं तरी त्याच्यामध्ये वावगं ठरणार नाही. अर्थात हरियाणा आणि जम्मू काश्मीरचे एक्झिट पोल आत्ता समोर आलेले आहेत. आठ ऑक्टोबरला प्रत्यक्ष मतमोजणी होणार आहे आणि निकाल जो आहे तो कोण खुर्ची राखणार, कोण खुर्ची गमावणार हरियाणामध्ये आणि जम्मू काश्मीरमध्ये कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर कोण मुख्यमंत्री होणार हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या दोन्ही निवडणुकांचे इम्पॅक्ट अर्थातच महाराष्ट्राच्या निवडणुकीवर होणार आहेत. त्यामुळं महाराष्ट्राच्या विधानसभेचं घोडे मैदानही अगदी जवळ आल्याचं पाहायला मिळतंय आणि या सगळ्या विषयातले अपडेट्स आम्ही अगदी वेळोवेळी घेऊन तुमच्यापर्यंत येणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर चोवीस तास.